दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात आणखीन एका दहीहंडी उत्सवाची मेजवानी ठाणेकरांना अनुभवायला मिळणार आहे. वागळे इस्टेट परिसरातील कामगार नाक्यावर एकनाथ भोईर फाउंडेशन आणि शिवसेना युवासेना पुरस्कृत स्वराज्य प्रतिष्ठान ठाणे यांच्या वतीनं भव्य असं दहीहंडी उत्सवाचं आयोजन माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि युवासेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. या दहीहंडी उत्सवात लाखोंची बक्षिसं ठेवण्यात आली असून प्रथम नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकास एक लाख एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. तसंच आठ, सात, सहा आणि पाच थर असे लावणाऱ्या गोविंदा पथकांना देखील आकर्षक पारितोषिकं मिळणार आहेत. तसंच महिला गोविंदा पथकांना देखील विशेष बक्षिसांचं प्रायोजन केलं आहे. या दहीहंडी उत्सवाला भेट देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असून अनेक कलाकार देखील उपस्थित राहणार असल्याचं आयोजक एकनाथ भोईर आणि यज्ञेश भोईर यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य सरकारनं घालून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करून हे दहीहंडी उत्सव आम्ही साजरा करत असल्याचं यावेळी यज्ञेश भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी दहीहंडीचा उत्सव, जो दहीहंडी गोपा दही काळा हा सात समुद्रापलीकडे नेऊन ठेवला, ते आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब. आणि त्यांच्या पश्चात त्यांचा वारसदार म्हणून आपण आज ज्यांना म्हणतोय की ज्यांच्या खरोखर त्यांनी वारसा जपण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, ते आमचे आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि यशस्वी मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ, त्यांनी हा कार्यक्रम त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर या ठाण्यामध्ये चालू ठेवलेला आहे. परंतु आमच्या वागळे इस्टेट परिसरामध्ये एक आमच्या फाटक साहेबांची सोडली तर या व्यतिरिक्त या परिसरामध्ये कुठली हंडी होत नव्हती त्या पद्धतीने, आणि म्हणून नागरिकांचा हट्टास होता, कारण या ठिकाणी आपल्यालाही एखाद्या हंडीचा कार्यक्रम आयोजित करा का त्यांना हे दहीहंडीचे जे थरारक दृश्य आहे हे पाहण्याची लांब जाण्यासाठी त्यांना इकडे जवळ संधी उपलब्ध व्हावी ही एक अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही स्पर्धा या ठिकाणी एकनाथ भोईर फाउंडेशन आणि स्वराज्य प्रतिष्ठान आणि यज्ञेश भोईर हा स्वतः त्या हंडीचं सर्व नेतृत्व करत आहे.